दरम्यान अजित पवारांनी आपल्या भाषणात राज्य सरकार आणत असलेल्या महिला धोरणांसंबंधीही सुतोवाच केलं. यापुढे जन्माला आलेल्या मुलाच्या नावापुढे वडिलांच्या आधी आईचं नाव लागेल, त्यानंतर वडिलांचं नाव लागेल असं महिला धोरण राज्य सरकार आणत असल्याचं अजित पवारांनी म्हटलंय. अदिती तटकरेंच्या संकल्पनेतून हे महिला धोरण आणण्यात आल्याचं अजित पवारांनी म्हटलंय.
इथून पुढं अजित अनंतराव पवार असं नाव दिलं जायचं. कुठलंही जन्माला मूल आल्यानंतर त्या मुलाचं नाव, नंतर वडिलांचं नाव, नंतर आडनाव. आता आपण नवीन निर्णय घेतलेला आहे की इथून पुढं मुलाचं किंवा मुलीचं नाव, त्याच्यानंतर आईचं नाव, नंतर बापाचं नाव आणि नंतर आडनाव. कारण शेवटी महिला देखील समाजातला एक महत्वाचा घटक आहे.